गौरी हा 3 दिवसांचा सण. पहिल्या दिवशी अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन होतं आपल्या घरामध्ये. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची महापूजा, महानैवेद्य, महाआरती केली जाते, गौरींची ओटी भरली जाते, त्यांचा मान सन्मान केला जातो. आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं आणि त्यापूर्वी गाठी घेण्याची प्रथा आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गाठी घेण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत शेअर करणार आहे. मला नाही वाटत की यापेक्षा सोपी पद्धत गाठी घेण्याची असू शकते, पण प्रत्येक गावानुसार, भागानुसार किंवा तुमच्या घराण्यातील चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार ह्या गाठी घेण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला मी तुमच्यासोबत आमच्याकडे कशा पद्धतीने गाठी घेतल्या जातात ती पद्धत शेअर करणार आहे. पण एक तुम्हाला विनंती आहे की आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपल्या घरातील मोठ्या मंडळींकडून जाणून घ्या, त्यांचं पालन करा आणि त्याचप्रमाणे आपले जे सणवार आहेत ते साजरे करा. कारण आपल्या घराण्यातील रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि मी सुद्धा आमच्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच सगळे सणवार साजरे करते, म्हणून मी तुम्हाला ही छोटीशी विनंती करते. हां, पण जर तुमच्याकडे कोणी तुम्हाला सांगणारच नसेल तर अशा वेळेला तुम्ही व्हिडिओमध्ये जे बघताय, जे ऐकताय किंवा गुगलवर जे वाचताय त्यानुसार सणवार साजरे करू शकता. पण प्रथम प्राधान्य हे आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच करायचं आहे. नाही तर काय, व्हिडिओमध्ये मी एक ऐकलं मग आम्ही करतो ती पद्धत चुकीची, व्हिडिओमध्ये सांगितलं ते बरोबर, असं नसतं. प्रत्येक घराण्याच्या आपल्या आपल्या रूढी परंपरा असतात. आवाज कसा येतो याकडे थोडंसं दुर्लक्ष करा, माहिती महत्त्वाची आहे ती ऐका. सर्दी झालेली आहे त्यामुळे आवाज थोडासा वेगळा वाटू शकतो. गौरी विसर्जनाच्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी दोरे घेतले जातात. सकाळची गौरींची पूजा झाल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो, आरती केली जाते आणि त्यानंतर दोरे घेतले जातात. आणि हो, देवांची देवपूजा सुद्धा झालेली असायला हवी बरं का, नाहीतर देव पारुशे आणि तुम्ही दोरे घेताय हे पूर्णपणे चुकीचं आहे. दोरे घेण्यासाठी तुमच्या घरातील जेवढ्या सवाष्णी महिला आहेत त्यांनी जिथे गौरी आपण उभ्या केलेल्या आहेत तिथे आसन घेऊन बसायचं आहे. जसं की तुमच्या सासूबाई असतील, जाऊबाई असतील, तुम्ही असाल, गौरींसाठी तुम्ही जेवढे जमा झालेले आहात महिला त्यांनी बसायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील जे मोठे पुरुष मंडळी आहेत आणि तुम्ही महिला आहेत, म्हणजे घरातील जेवढे मोठे सदस्य आहेत लग्न झालेले, त्यांच्यासाठी 16 पदरांचा एक दोरा तयार करायचा असतो. आणि जे आपल्या घरातील मुलं असतात, मग त्या मुली असू द्यात किंवा मुलं असू द्यात, त्यांच्यासाठी 8 पदरी दोरा तयार करायचा असतो. जसं की समजा तुमच्या घरामध्ये 5 मोठी मंडळी आहेत तर त्या 5 जणांसाठी 16 पदरी तुम्हाला घ्यायचा आहे. लग्न झालेले ते पुरुष असू द्यात किंवा महिला असू द्यात, आणि मुलं मुली असतील लग्न न झालेले त्यांच्यासाठी 8 पदरी घ्यायचा आहे. तुमच्याकडे ही पद्धत वेगळी असू शकते, आमच्याकडे 16 पदरी आणि 8 पदरी घेतला जातात. जी पांढरी रीळ असते ती घ्यायची, नवी पांढरी रीळ वापरायची बरं का, जी आपण कपडे शिवण्यासाठी वगैरे अगोदर घरात वापरलेली आहे ती वापरायची नाही. या गौरींना जेव्हा आपण दोरे घेण्यासाठी रीळ वापरतो तर ती नवीन आणायची असते. त्या रिळीने मोठ्यांसाठी 16 पदरी आणि लहान्यांसाठी 8 पदरी असा आपण दोरा तयार करून घ्यायचा, जेवढे सदस्य आहेत तेवढ्यांसाठी. आता कोणाला जर गळ्यात घालायचा असेल तर त्यांच्यासाठी थोडा मोठा पदर घ्यायचा आणि जर कोणाला हातामध्ये बांधायचा असेल दोरा तर त्यांच्यासाठी थोडासा छोटा पदर घ्यायचा. यासाठी किती साईजचा दोरा वगैरे घ्यायचा असं काही नसतं. गळ्यात घालायचं की हातात घालायचं हे ठरवायचं आणि त्यानुसार तो दोरा जो असतो तो घ्यायचा असतो. आता बऱ्याच जणांकडे हातामध्ये बांधत नाही, हा फक्त दोरा गळ्यातच घातला जातो. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर गळ्यात घालण्यासाठी किती दोरा लागतो तेवढ्या लांबीचा तुम्ही दोरा घेऊ शकता. आता 16 पदरी किंवा 8 पदरी जेवढे सदस्य आहेत, जेवढे लहान मुलं आहेत तेवढे दोरे आपण घेतले. एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये हळद घ्यायची, हळद चांगली असावी, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं जे आपण देवपूजेसाठी किंवा गौरींच्या पूजनासाठी वापरलेलं आहे, उष्ट वगैरे न केलेलं, ते मिक्स करून घ्यायचं आणि ते सर्व दोरे याच्यामध्ये टाकायचे आणि ते पांढरे दोरे पिवळे करून घ्यायचे. आता बरेच जण म्हणतील की पिवळ्या कलरचा धागा आणून त्याच्याच दोरे बनवले तर चालेल का, तर नाही. ही अशीच पद्धत आहे की पांढरी रीळ आणायची असते आणि ती हळदीच्या पाण्यामध्ये पिवळी करून मग त्याच्या गाठी घ्यायच्या असतात. म्हणजे आमच्याकडे तरी अशी पद्धत आहे. तुमच्याकडे पिवळी रीळ चालत असेल तर तुम्ही ती घेतली तरीसुद्धा चालतं. आता आमच्याकडे काय आहे, महापूजा झाल्यानंतर हे दोरे जे आहेत ते हळदीच्या पाण्यामध्ये रंगवले जातात, म्हणजे दुसऱ्याच दिवशी, आणि ते गौरींच्या चरणांजवळ जिथे आपण गौरी उभ्या वगैरे केलेल्या आहेत महापूजा झाल्यानंतर तिथे ते दोरे एका प्लेटमध्ये, त्या हळदीच्या प्लेटमध्ये जे आपण भिजवून ठेवले ते ठेवले जातात. आणि तिसऱ्या दिवशी मग सकाळी जेव्हा आपण गाठी घ्यायला बसतो त्यावेळेला ती दोरे भिजवलेली प्लेट घ्यायची. सुरुवातीला गौरींना हळद कुंकू सर्वांनी अर्पण करायचं, जे आपण गाठी घेण्यासाठी महिला बसलेलो आहोत त्यांनी, आणि त्यानंतर एकमेकींना हळद कुंकू लावायचं आणि मग गाठी घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर पद्धत असेल की तिसऱ्या दिवशी हळदीमध्ये हे दोरे भिजवायचे आणि लगेच गाठी बांधायच्या तर तुम्ही त्यानुसार करू शकता. पण आदल्या दिवशी जेव्हा आपण हे हळदीमध्ये भिजवून ठेवतो दोरे तर त्या दोऱ्यांना खूप चांगला पिवळा कलर चढतो आणि नंतर लवकर ते दोरे पांढरे पण पडत नाहीत किंवा काळपट पण पडत नाहीत. पिवळे दोरे बरेच दिवस आपल्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये राहतात. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून बघा, ते जर हो म्हटले तर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे महापूजा झाल्यानंतर, महानैवेद्य आरती झाल्यानंतर प्लेटमध्ये हे दोरे भिजवून तुम्ही गौरींच्या चरणाजवळ ठेवू शकता. आणि आम्ही काय करतो की प्लेटमधून जेव्हा दोरे घेतले, गाठी बांधून झाल्या की त्यानंतर गौरींच्या हाताला, चरणांना स्पर्श करतो या दोऱ्यांचा. जी काही आपली इच्छा असेल की जसं की मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभू दे, आम्हा सर्वांचं संरक्षण कर, जो काही आपला उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालू दे, नोकरी असेल तर त्यामध्ये त्यांची प्रगती होऊ दे, आम्हा सर्वांचं संरक्षण कर, आमच्या घरामध्ये लेकरा बाळांमध्ये प्रेम राहू दे, एकोपा राहू दे, असं बोलायचं. आणि त्यानंतर मग ते जे दोरे आहेत, ज्याच्यासाठी जो जो दोरा बनवलेला आहे, ज्याच्या गळ्यात घालायचा आहे त्याला गळ्यात घालायचा, ज्याच्या हातात बांधायचा आहे त्याच्या हातात बांधायचा आहे.
आता बऱ्याच जणांकडे दोरे घेण्यासाठी बाहेरच्या 5 महिला सुद्धा बोलवल्या जातात. तुमच्याकडे ती पद्धत असेल तर तुम्ही बोलवू शकता, पण आमच्याकडे बोलवलं जात नाही. घरामध्ये ज्या आम्ही महिला आहेत त्याच आम्ही दोरे घेतो. आता बसल्यानंतर काय करायचं, एक एक जो धागा आहे 16 पदरी असेल किंवा 8 पदरी असेल तो एक एक धागा एक एक जणीने घ्यायचा आणि 16 पदरीचा जो धागा आहे त्याच्यामध्ये 16 गाठी मारायच्या. जो 8 पदरी धागा आहे त्याच्यामध्ये 8 गाठी बांधायच्या. जेवढ्या पदरी जो धागा असेल त्याच्यामध्ये तेवढ्या गाठी मारायच्या आहेत. आणि त्या प्रत्येक गाठीमध्ये आमच्याकडे खूप पूर्वीपासून म्हणजे आमची आजे सासू पणजे सासूपासून आमची जी गौरी ठेवायची जी पेटी आहे ती सुद्धा खूप जुनी आहे, खूप जड आहे अशी लोखंडाची. त्याच्यामध्ये एक ओरिजिनल रेशीमचा असा कपडा आहे बघा, तो ठेवला जातो आणि तो म्हणजे आपण वरी वापरत पण नाही. ते आता दोरे घेणं झालं ना की तो परत त्याच पेटीमध्ये ठेवला जातो आणि पुढच्या वर्षी परत गौरींच्या वेळेसच तो काढला जातो. असा स्पेशल एक कपडा आहे पूर्वीचा, खूप पूर्वीचा आहे. आता तो आम्ही दोरे घेऊ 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 तो कपडा कमी झालेला आहे. पण तुम्ही काय करू शकता की असा प्युअर रेशीमचा वगैरे एक कपडा असतो ओरिजिनल, कुठे मिळाला तर तो आणून घ्यायचा. तो गौरींची जी पेटी असते त्याच्यामध्येच ठेवायचा आणि प्रत्येक गाठीमध्ये ह्या रेशीमचा जो धागा आहे त्या कपड्याचा एक एक धागा आपल्याला काढायचा आहे. थोडंसं कट करायचं, एका साईडनं हे करायचं बघा, पूर्ण धागा निघतो आणि मग ते धागे जे आहेत ते थोडेसे थोडेसे कट करायचे आणि प्रत्येक गाठीमध्ये तो धागा बांधायचा आहे. म्हणजे अगोदर एक गाठ तयार करून घ्यायची, त्याच्यामध्ये हा रेशीम धागा घालायचा, त्यानंतर ती गाठ ओढून घ्यायची, गच्च बांधायची. जो 16 पदरी धागा आहे त्याच्यामध्ये 16 गाठी बांधायच्या, जो 8 पदरी धागा आहे त्याच्यामध्ये 8 गाठी बांधायच्या. याप्रमाणे आम्ही करतो. बऱ्याच जणांकडे या गाठीमध्ये दुर्वा वापरल्या जातात, फुलं वापरली जातात, जे फळांची झाडं असतात त्यांची पानं वापरली जातात, फुलं झाडांची पानं वापरली जातात. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर ते ते तुम्ही प्रत्येक गाठीमध्ये बांधू शकता. या प्रकारे तुमच्या घरातील जेवढ्या महिला आहेत तेवढ्यांनी जे काही दोरे असतील लहान मोठ्यांचे मिळून, जसं की आमच्याकडे बघा 9-10 दोरे आम्हाला बनवावे लागतात, मग ते सगळे दोरे बनवून घ्यायचे, त्यानंतर प्लेटमध्ये एका ठेवायचे, त्या दोऱ्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर मग आपण आपल्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये ते बांधायचे आहेत. आणि दोरे घेऊन झाल्यानंतर उखाणा सुद्धा प्रत्येकीने घ्यायचा आहे. जसं की माझ्या सासूबाई, जाऊबाई, मी, आम्ही नंतर उखाणा सुद्धा घेतो आणि परत एकदा मग एकमेकांना हळदी कुंकू लावून एकमेकांच्या पाया पडतो, गौरींच्या पाया पडतो आणि देवाच्या सुद्धा पाया पडतो आणि आपले मिस्टर वगैरे घरातील जे मोठे मंडळी आहेत त्यांच्या सुद्धा पाया पडतो. तर या प्रकारे आमच्याकडे दोरे घेतले जातात. आता तुमच्याकडे यापेक्षा थोडीशी वेगळी पद्धत असू शकते, तर त्यानुसार तुम्ही दोरे घेऊ शकता. आता हे जे दोरे आहेत ते गळ्यामध्ये किंवा हातामध्ये घातले जातात.
मग बऱ्याच जणांकडे, जसं की आमच्याकडे माझ्या जाऊबाई सासूबाई या वर्षी गळ्यामध्ये तो दोरा घातला की पुढच्या वर्षी गौरींच्या वेळेसच आपण जेव्हा दोरे घेतो त्यानंतर नवीन दोरा घालतो, त्याच्यानंतर हा जुना दोरा जो आहे तो काढून टाकतात बरेच जण. माझी आई सुद्धा असं करते. बऱ्याच जणांकडे असं असतं की वर्षभर हा दोरा ठेवला जातो. आता माझ्या पण काही गळ्यात राहत नाही आणि बाकीचे पण आमच्या घरात असं कुणी काही ठेवत नाही, पण असं म्हटलं जातं की घरातील एका व्यक्तीने तरी वर्षभर हा दोरा गळ्यामध्ये घालावा, गौरींचा आशीर्वाद म्हणून हा घालायचा असतो. तर तुमच्या घरातील कोणत्याही एका मंडळींनी हे घालू शकता किंवा सर्वांनीच वर्षभर गळ्यामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं किंवा हातामध्ये ठेवलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हा दोरा समजा तुटला किंवा तो पांढरा पडला किंवा काळपट झाला, त्याचा पिवळा रंग गेला, मग अशा वेळेला तो हातामध्ये चांगला दिसत नाही किंवा बऱ्याच जणांना खूप दिवस ठेवायला तो आवडत नाही. मग अशा वेळेला या दोऱ्याचं काय करायचं, तर हा दोरा कुठेही डस्टबिनमध्ये टाकायचा नाही किंवा कुठेही पायंदळी येईल त्याच्यावर पाय पडेल असा टाकून द्यायचा नाही, कारण गौरींचा आशीर्वाद म्हणून एक प्रोटेक्शन म्हणून हा दोरा आपण घेतला जातो, त्याच्या गाठी बांधल्या जातात आणि ते गळ्यामध्ये किंवा हातामध्ये बांधलं जातं. मग चुकून समजा तुटला, तुम्हाला कधी काढायचा असेल तर काढल्यानंतर तो तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे विहीर वगैरे असेल तर त्याच्यामध्ये टाकायचा, कुठे तलाव वगैरे असेल तर त्याच्यामध्ये टाकायचा, वाहत्या पाण्यामध्ये टाकायचा, पण कुठेही टाकून द्यायचा नाही. आणि तुमचं जर रान असेल, तुमचं स्वतःचं शेत असेल तर त्या शेतात किंवा रानात थोडासा हाताने खड्डा करायचा, त्याच्यामध्ये हे दोरे ठेवायचे आणि त्याच्यावर माती दाबून द्यायची. या प्रकारे सुद्धा तुमच्या रानामध्ये तुम्ही गौरींचा आशीर्वाद म्हणून हे दोरे जे आहेत ते दाबून देऊ शकता. पण या दोऱ्यांचा कुठेही टाकून आपल्याला अपमान करायचा नाहीये. I hope तुमच्या लक्षात आलेलं असेल की दोरे कसे घ्यायचे, गाठी कशा पाडायच्या. हां, तुमच्या घराण्यानुसार तुमच्या भागानुसार पद्धत थोडीफार वेगळी असू शकते, पण ही जी पद्धत मी सांगितलेली आहे ती सर्वात साधी व सोपी पद्धत आहे, जी प्रत्येकाला लक्षात राहू शकेल, प्रत्येकाच्या लक्षात येऊ शकेल आणि प्रत्येकजण अगदी इझिली दोरे घेऊ शकेल आणि गाठी पाडू शकेल. अजून काही तुम्हाला गौरी या सणाबद्दल किंवा गणपतीविषयी काही प्रश्न पडलेले असतील तर कॉमेंटमध्ये तुम्ही विचारा, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि हो, दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा आपण गौरींची महापूजा करतो, महानैवेद्य दाखवतो, त्यानंतर महाआरती केली जाते, तर गौरींची आरतीसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. याचबरोबर गौरींसाठी वस्त्रमाळ कशी बनवायची, गौरींसाठी पानाचा विडा कसा बनवायचा, गौरी आगमनाचा मुहूर्त, गौरी महापूजेचा मुहूर्त, त्याचबरोबर गौरी विसर्जनाचा मुहूर्त सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. विधिवत साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर नक्कीच एकदा चॅनलवर जा, व्हिडिओ बघा, चेक करा, नक्कीच त्यातून तुम्हाला खूप चांगली माहिती मिळेल. तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.